अंगापूर हिंदकेसरी मैदानाचा सेमी क्रमांक 6 सुटला. या सेमीमध्ये प्रेक्षकांना आतुरता होती ती म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर या सेमीत पळणार होते आणि या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली मित्रांनो. या सेमीमध्ये एक टॉपचा नंदी होता तो म्हणजे वाघेरीचा बादल. वाघेरीचा बादलचा पायरासुद्धा मित्रांनो टॉपचा होता विरुद्ध बलमा. आणि मित्रांनो जी बकासूरच्या साईडला गाडी आहे तीसुद्धा गाडी जबरदस्त पळाली. आधी मित्रांनो बादल मध्यापर्यंत मित्रांनो वाघेरीचा बादलसुद्धा जबरदस्त पडला, परंतु बकासूरच्या साईडची गाडी आणि बकासूर आणि बलमा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि निकाल रेषेवरती निकाल घेतला तो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा. पेडगाव हिंदकेसरी जोड असे कितीतरी मित्रांनो मैदानात एक नंबर केला या जोडीने आणि पुन्हा एकदा जोडीने हे सिद्ध करून दाखवलं की अजूनसुद्धा मित्रांनो ही जोड टॉपलाच पळते. मैदान गाजवलं, यापुढे सुद्धा मैदान गाजवणार. तसेच या सेमीत ज्या नंद्यांची हार झाली त्यांनासुद्धा मित्रांनो पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.